खामगळवाडी इथं दत्त जयंती उत्साहात साजरी. खामगळवाडी इथं दत्त जयंती उत्साहात आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त सायंकाळी 4 ते 6 वाजेच्या दरम्यान हरिभक्तपरायण सतीश महाराज मोरे खेड यांच्या उपस्थितीत दत्त जन्मावर आधारित कीर्तन सेवा संपन्न झाली. कीर्तनानंतर सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी दत्त महाराजांना फुले वाहण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दत्त महाराजांचा पाळणा सोहळा मोठ्या भक्तिभावात झाला. यावेळी उपस्थित सर्व भाविक भक्तांसाठी अन्नदानाचं उत्तम आयोजन करण्यात आले होते. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी नारायण दरेकर मामा, सुनील जराड, दादा खताळ, किसन खामगळ यांसह विविध कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. नेहमीप्रमाणे सकाळी 8 आणि संध्याकाळी 8 वाजता आरतीचं आयोजन तसेच पालखीची मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरणात दत्त जयंतीचा मंगल उत्सव साजरा झाला. DSP news live, Pune जिल्हा प्रतिनिधी सुधीर यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.